नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. लातूर, उदगीर, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, महत्त्वाच्या ठिकाणचे अमरावती, ला लातूर, वाशिम या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला सोयाबीनला वाशिम या ठिकाणी चार हजार सहाशे मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोयाबीन बाजारभावाला मोठी वाढ मिळत आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून सोयाबीन बाजारभाव जो मंदावलेला होता, आता अचानक वाढण्यास सुरुवात झाली आहे. याचे महत्त्वाचे दोन ते तीन कारणे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आता बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील सोयाबीन बाजारभाव. याच्यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी एकूण अकोला सहाशे नव्वद क्विंटल आवक आली आहे. चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोलामध्ये चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे. आवक अकोल्यामध्ये सहाशे नव्वद एवढी आवक आलेली आहे. त्यानंतर लातूर, महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव लातूर या ठिकाणी चार हजार शंभर ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आहे. लातूरमध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते शेहेचाळीस रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर माजलगाव आठशे क्विंटल आवक आलेली आहे. चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव माजलगाव या शहरामध्ये आहे. सरासरी दर माजलगावमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये क्विंटल प्रति किलो आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट अंबेजोगाई अठराशे क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अंबेजोगाई चाळीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बाजारभाव चाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपयेपर्यंत आता येऊन ठेपलेला आहे. वाशिम महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला वाशिम पंधराशे क्विंटल आवक आले आहे. एकोणावीसशे ते शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव एकोणावीस ते शेहेचाळीस रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. त्यानंतर अमरावती तीन हजार क्विंटल आवक आले आहे. एकोणावीसशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अमरावतीचा समावेश होत असतो. अमरावतीमधील सोयाबीन, त्याचबरोबर मका, तूर, बाकी सर्व पिकेसुद्धा मोठ्या प्रमाणात असतात. आपणास आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आणि तसेच तूर, मका, हरभरा, सोयाबीन यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.